काय मग लागली का नोकरी? हा प्रश्न नातेवाईकांनी सर्रास विचारला असेल. काही वाढीव कार्यकर्ते इतकं विचारून थांबत नाही. पुढचा प्रश्न तयारच असतो, लागली व्हय, मग किती आहे पॅकेज? काय सांगायचं आणि किती सांगायचं? आली का पंचायत? आता कटबीट करून होतात खाण्यापुरते हे उत्तर दिलं असेल तर तुम्हालाच दुनियादारी समजली. बरं, हे पैसे कट होतात पण नेमकं कुठे आणि कसे? म्हणजे ctc, basic salary काय असतं सगळं बघूया. जरा थांबा. मी पल्लवी आणि तुम्ही बघताय Prime Samwad. चला मग सुरू करूया. आता पहिलं बघूया पगार आणि त्याचे प्रकार. म्हणजे याच्यात प्रकार असतात, कमी पगार जास्त पगार असे नाही. तर याचे प्रकार म्हणजे पहिला म्हणजे मूळ पगार म्हणजे बेसिक salary, दुसरा म्हणजे एकूण पगार GrossSalary आणि तिसरा म्हणजे निव्वळ पगार netsalary. हे झालं पगारीचं. आता बघूया ctc काय. ctc म्हणजे कॉस्ट टू कंपनी. आता कॉस्ट टू कंपनी म्हणजे कंपनी एका कर्मचाऱ्यावर एका वर्षामध्ये जो खर्च करते तो म्हणजे ctc. आता कंपनी आपल्यावरती काय खर्च करते तर तो म्हणजे तुमचा ट्रॅव्हल एक्सपेन्स, हेल्थ इन्शुरन्स, बचत योगदान वगैरे. तुम्ही ज्या खुर्चीवरती बसून काम करता किंवा ज्या ऑफिसमध्ये तुम्ही काम करता त्याचा रेंट, हे सगळं तुमच्या ctc मधून जातं. खूप वेळा कंपनी यात ग्रॅज्युएटी सुद्धा समावेश करते. म्हणजे काय, तर ग्रॅज्युएटी म्हणजे कंपनीचा तिच्या कर्मचाऱ्यांना चांगल्या कामासाठी म्हणून बक्षीस रक्कम देते. ती बक्षीस रक्कम म्हणजे ग्रॅज्युएटी. आता ती तुम्हाला नोकरी सोडल्यानंतरच दिली जाते. हे झालं ctc आणि ग्रॅज्युएटीचं. आता बघूया मूळ पगार म्हणजे काय. मूळ पगार म्हणजे बेसिक salary. तर बेसिक salary म्हणजे कंपनी किंवा कर्मचारी या दोघांनी मिळून ठरवलेली रक्कम, म्हणजेच इंटरव्ह्यू नंतर एच आर सोबत डिस्कस करून जी रक्कम तुम्ही ठरवता तीच ही. यामध्ये वेतनाचे सगळे घटक मोजले जातात. मूळ पगार तुमच्या सीटीसीच्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के असते. बोनस आणि कोणत्याही प्रकारची कर कपात किंवा कोणताही अतिरिक्त भरपाई, ओव्हर टाइम याचा यामध्ये समावेश नसतो. आता हे झालं बेसिक salary चं आणि सीटीसीचं. आता यानंतर बघूया एकूण पगार. एकूण पगार म्हणजे GrossSalary, जी तुम्ही लोकांना सांगता, कारण यामध्ये ट्रॅव्हल इन्शुरन्स, महागाई भत्ता, मूळ पगारासह सर्व भत्ते जोडले जातात आणि कोणत्याही प्रकारची कपात करण्यापूर्वी जी रक्कम तयार होते त्याला म्हणतात एकूण पगार. म्हणजे जर तुमचा मूळ पगार आहे वीस हजार तर चार हजार रुपये महागाई भत्ता, नऊ हजार रुपये घराचं भाडं आणि एक हजार रुपये ट्रॅव्हल एक्सपेन्स आणि पाच हजार रुपये इतर भत्ते, अशा सगळं जोडलं तर तुमचा एकूण पगार होईल अडतीस हजार रुपये इतका. आता सगळ्या प्रकारचा पगार पाहिल्यावर एक राहतो तो म्हणजे निव्वळ पगार म्हणजेच netsalary. आता netsalary तुम्हाला कधी मिळते तर तेव्हा जेव्हा तुम्ही कंपनी किंवा ती नोकरी सोडता. ही म्हणजे अंतिम टप्प्यात हातात येणारी रक्कम. एकूण पगारातून कर, भविष्य निर्वाह निधी आणि इतर सगळ्या कपात केल्यानंतर तुम्हाला पगार म्हणून मिळणारी रक्कम म्हणजेच निव्वळ पगार, netsalary.
जर मूळ पगार खूप कमी किंवा खूप जास्त असेल तर दोन्ही परिस्थितीत तुमच्या परिणाम करतात. मूळ पगारावर नेहमी टॅक्स लागलेला असतो, त्यामुळे तो सीटीसीच्या चाळीस ते पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त कधीच नसावा. पण जर तो खूप कमी असेल तर त्याचा परिणाम तुमच्या पगार रचनेवर होतो. म्हणजे मूळ वेतन कमी असण्याचा सर्वात मोठा तोटा म्हणजे तुमचं पीएफ योगदान कमी होतं. ईपीएफओ च्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना मूळ पगाराच्या बारा टक्के आणि डीए दर दहा महिना पीएफ फंडात जातो. कंपनीलाही तेवढीच रक्कम कर्मचाऱ्यांसाठी द्यावी लागते. अशा परिस्थितीत जर तुमचा मूळ पगारच कमी असेल तर तुमचा पीएफ देखील कमी कापला जाईल, त्यामुळे तुमचं लाखोंचं नुकसान होतं. ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या एच आर कडून मिळू शकते, तर तिथे नाही विचारली तरी हरकत नाही. हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेच होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.